भाजपच्या नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केलाय. या विषयावर बोलताना इम्तियाज जलील यांची जीभ घसरली आणि त्यांनी वादग्रस्त वक्तव्य देखील केलंय. जे नेते नाव बदलण्याची मागणी करतायत त्यांनी आपल्या बापाचंही नाव बदलावं अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे.
आता तुम्ही शहराचे नाव बदलत आहे, रस्त्याचं बदलत आहे, इमारतींचं बदलत आहे, रेल्वे स्टेशनचं बदलत आहे, बस स्टँडचं बदलत आहे, एअरपोर्टचा बदलत आहे, मग आपल्या बापाचाही नाव बदलून टाका. आता रिकाम टेकडी जे आहे आपल्या जिल्ह्यातली, ते कुठेतरी जाणार क्रांती चौकला, आम्हाला हे पाहिजे, जिंदाबाद जिंदाबाद मुर्दाबाद हे करणार आहे. तर एकदा हे सगळं संपवून टाका. जे जे नाव तुम्हाला ठेवायचं आहे ते ठेवून द्या आणि आम्हाला चांगलं काम करू द्या.
माझ्या बापाचं नाव भाऊसाहेब खैरे आहे, ते आहेच, ते काय बदलत नाही आम्ही कधी, ते आहेच. ते बिचारे शिवैक्य झालेले आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही आता.
तर त्यांचं म्हणणं आहे की असं.
आता तो काही म्हणतो, तो त्याचा आता काही काही नाही ना म्हणून ते काही म्हणतो, पण त्याच्या म्हणण्याला आम्ही काही त्या अर्थ देत नाही, भाव देत नाही त्याला.